उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सलग दुसऱ्या दिवशी नुकसानग्रस्त भागात झंझावती दौरा केला. सकाळी 6 पासून दिवसभर beed धाराशिवमध्ये बांधावर जाऊन त्यांनी पाहणी केली. सगळी सोंग आणता येतात, पैशाचा सोंग आणता येत नाही अशी स्पष्टोक्तीही केली. त्यामुळे विरोधकांना टीकेची आयती संधीही मिळवून दिली. कसा होता अजित पवारांचा आजचा दौरा, पाहूया.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सलग दुसऱ्या दिवशी beed आणि धाराशिवच्या नुकसानग्रस्त भागाचा दौरा सुरू केला. सकाळी 6 पासून सुरू झालेला त्यांचा दौरा रात्री उशिरापर्यंत सुरू होता. बीडच्या घाटपिंपळगाव, खोकरमोहा, हिंगणी खुर्द, येवलेवाडी, आहेर चिंचोली गावात त्यांनी पाहणी केली आणि पूरग्रस्तांशी संवाद साधला.
काय चुकीचं काय, ही काय अडचण नाही, हे आपल्याला करता येईल. तुम्ही काळजी करू नका. तुमचा मोबाईल नंबर 9011326811 आहे का? बरोबर ना?
नुकसान झालेल्या प्रत्येकाला मदत करणार असं आश्वासनही अजितदादांनी दिलं.
मी सगळ्या अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना घेऊन आलेलो आहे. शासन तुमच्या पाठीशी आहे, तिथं कुठेही आम्ही अडचणी येऊन देणार नाही. आता मी तुमचा पालकमंत्री असल्यामुळे मी आढावा पण वरचेवर त्या ठिकाणी घेतोय.
beed तालुक्यातील काही महसूल मंडळं वगळण्यात आली असा आरोप काही कार्यकर्त्यांनी केला. त्यांचा समावेश नुकसानग्रस्त भागात करावा असं निवेदन त्यांनी दिलं. मात्र अजितदादांनी या अर्जदारांना वस्तुस्थिती सांगत चांगलंच फैलावर घेतलं.
हे आपलं मानेवाडी फाट्यापासून जे 4 किलोमीटर गाव आहे हे पडलेलं नाही आहे. ह्या रस्त्याला पडलंय, मेन रस्त्याला, परंतु मानेवाडी फाटा ते 4 किलोमीटर त्यात घेणं गरजेचं आहे.
दिले, ते पण निवेदन दिले.
नंबर पडलाय तो रस्ता बी ह्याच्यात घेणं गरजेचं आहे. आपलं
एक मिनिट, आता जो रस्ता आमचा PMJSY मध्ये मंजूर आहे त्याच्यामध्ये ऍडिशनलचं काय होणार नाही. मी फक्त या पुलाची उंची वाढवण्याचा पहिलं त्याच्यामध्ये वेगळं त्याच्यात नाही घालणार, परंतु वेगळं त्याला फंड्स देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यात ते त्याच्यात होत नाही.
नाही दादा, ते दादा DPDC मध्ये जरी टाकलं तरी आमचं बस होतं तेवढं.
आम्हाला गिरवली
2.5 किलोमीटर आहे.
DPDC ला काय एवढे पैसे असतात.
dharashiv जिल्ह्यात फक्त आम्हाला 5 किलोमीटर जावं, 25 किलोमीटर.
2.5 किलोमीटर.
अजितदादांनी बुधवारी परांड्यात आर्थिक मदतीबाबत आपल्या स्वभावाप्रमाणे स्पष्टोक्ती केली. सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही असं दादांनी थेट सांगितलं.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही जसं तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमचं महिन्याचं असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही 13 कोटी जनतेचं कुटुंब चालवतो.
त्यावरून विरोधकांनी महायुती सरकारच्या आर्थिक नियोजनावरच प्रश्नचिन्ह उभं केलं. सरकारनं सर्व कामं थांबवावीत, शेतकऱ्यांना हेक्टरी किमान 50,000 रुपये मदत करावी अशी मागणी महाविकास आघाडीतर्फे केली जाते.
पैशांचं सोंग आणता येत नाही ना, मग सरकार चालवू नका. ही वेळ maharashtra वर कोणी आणली आहे? तुम्ही लाडक्या बहिणींचा उल्लेख वारंवार करू नका. लाडक्या बहिणीचे संसार त्यात वाहून गेलेले आहेत.
पैशाचं सोंग आणता येत नाही ही maharashtra च्या राज्यकर्त्यांना बोलण्याची वेळ यांच्या दरोडेखोरीमुळे आलेली आहे. 9 लाख कोटीचं कर्ज, साधारण 10 लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे.
काल जे सरकार गेलंय ते औपचारिकता म्हणून पूर्ण करायला गेलं की काय, अशा प्रकारची परिस्थिती काल त्यांच्या दौऱ्यामध्ये दिसली. एका व्यक्तीने विचारलं की किती मदत करणार, त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणाले की त्यावर राजकारण करू नका. जर बांधावर जाताय तर मंत्र्यांनी का सांगू नये, मुख्यमंत्र्यांनी का सांगू नये की तुम्हाला एवढी मदत मिळेल, इतक्या हेक्टरपर्यंत मिळेल, आणि इथे कुठे राजकारण आलंय?
शेतकरी नेत्यांनीही अजित पवारांच्या वक्तव्यावर टीका केली. पगार कपात करा, बाकीचा खर्च कमी करा, पण शेतकऱ्यांना मदत करा अशी आग्रही भूमिका त्यांनी घेतली. नुकसानाची पाहणी म्हणजे मंत्र्यांचे पर्यटन आणि फोटो सेशन अशा शब्दात शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी टीका केली आहे.
गोट्या खेळ खेळूच ते 2-3 डाव शपथविधी घेतले ना, त्यांना गोट्या खेळणं फार चांगलं समजतं. गोट्या खेळू खेळूच सगळा कारभार चालवला सरकारनं. तुम्हाला पैसे नाही आहे, लाडक्या बहिणीला बदनाम काय करताय? शक्तीपीठ कोणा मागितला होता, का देताय तुम्ही, काही गरज आहे का? जाऊ द्या 3 वर्ष कोणाची मागणी नाही, काहीच नाही, मग तरी तुम्ही शक्तीपीठाचा आग्रह का करता हो?
माझं म्हणणं आहे की 2 लाख कोटीचं कर्ज अजून काढा, 9 लाख कोटीचं आता आपल्या राज्यावर आहे, 2 लाख कोटीचं काढा ना शेतकऱ्यांसाठी, काय फरक पडतो? पण म्हणजे यांना शक्तीपीठ महामार्ग करायला यांच्याकडे पैसे आहेत, जालना नांदेड समृद्धी महामार्ग करायला यांच्याकडे पैसे आहेत, बाकी इतर प्रोजेक्टसाठी यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याला द्यायची वेळ आली की यांच्याकडे पैसे नसतात. मग जर सरकारच्या तिजोरीवर ताण आहे तर आमदारांचे पगार थांबले का? कलेक्टरचा पगार थांबला का? प्रधान सचिवाचा पगार थांबला का? कोणत्या तहसीलदाराचा पगार थांबला का? आमदारांना यांना म्हणा 5 वर्ष पगार घेऊ नका जर सरकारच्या तिजोरीत अडचण आहे तर.
केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale यांनी dharashiv, beed आणि जालन्यातील पूरग्रस्त गावांची पाहणी केली. पूरग्रस्त शेतकऱ्यांना अधिक मदत मिळवून देण्यासाठी केंद्राकडे पाठपुरवठा करणार असं आश्वासन त्यांनी दिलं. तिकडे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात छगन भुजबळांनी नुकसानाची पाहणी केली, शेतकऱ्यांना धीर दिला. विकास कामं काही काळ थांबवता येतील, पण शेतकरी जगला पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडली.
ओला दुष्काळ काय, त्याचे ते काय नियम असतील वगैरे, आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यच द्यायचं आहे ना, तर पूर्ण सहाय्य दिलं जाईल ना, काळजी कशाला करताय. आणि त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत, नाहीतर नियम ना 65 मिलीमीटर ताबडतोब एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे, हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. तर हे सगळं हे करताना आज पहिली जो प्राथमिकता जी आहे ही शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काही केलं जाईल.
अजितदादांच्या पैशाबाबतच्या वक्तव्यावर टीका सुरू झाल्यानंतर त्यांच्या मदतीला भाजपचे ज्येष्ठ नेते आणि महसूल मंत्री chandrashekhar bawankule धावून आले.
एक साहजिक आपण बोलतो की बाबा आम्ही हे करतोच आहे, आम्ही हे करतोच आहे. एखादा तिकडनं बोलला काय करताय, तर मग थोडं जरा त्याच्यामध्ये वाटतंच ना. त्यामुळं मला वाटतं याच्यातून काही झालं असेल, पण निश्चितपणे आमचं सरकार सामाजिक न्याय, आदिवासी भागातल्या मोठ्या प्रमाणावर आणि लाडक्या बहिणी सर्वच योजनाला पैसे देत आहे. शेवटी एक त्याची लिमिट आहे, पण आमचं सरकार कोणतेही जे संकल्प आम्ही केले ते पूर्ण करू.
हेक्टरी 50,000 रुपये देण्याची मागणी विरोधक करतायत. तर आर्थिक मदत असो किंवा पीक विम्याचे बदललेले निकष असोत, याबाबत थेट, ठोस आणि निसंदिग्ध शब्दात सांगताना सरकारची काहीशी अडचण होताना दिसतेय. त्यामुळे सर्वांना मदत केली जाणार असं मोघम उत्तर सध्या तरी दिलं जात आहे. आफताब शेखसह विकास माने, ABP Majha, Beed.